नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारातील स्पेशल शर्यतीच्या वासरांचा व्हिडिओ दाखवणार आहे. एकच नंबर क्वालिटीचे वासरं आज बाजारात आलेले आहे. संपूर्ण वासरांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
इकडे पुढे ले, इकडे पुढे ले. कॅमेरा टेप पाहिजे ना, पुढे ले रे थोडा पुढे लेणार रे थोडा रे.
दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
काय किंमत आहे वासरांची?
त्यांची 1,20,000 सांगतो.
1,20,000.
20,000. आदत वासर आहे दोघी, क्वालिटी पा कोणची.
आदत वासर आहे.
हो.
1,20,000 किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो.
हळूहळू वाडा पुढे, असं हळूहळू. थोडी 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 पुढे वाट. सांगा मग फक्त दरी सण चाला रे, दरी सण, दरी सण चाला. काही राग नाही. बरं 95 लिहा ना, चाल 5 रुपयाना करा ना. नाही तरी देत नाही तुम्ही, काय म्हणणार मला काही राहणार पहिले पहिले.
80,000 वाटतच का?
नाही नाही नाही, पटना तर तुमले 91,000 काही बी सोडिले जायच्या नाही तर विषय कट कर. वड वाजलं पुढे वाट. वड्याला कुठं आहेस इकडे? हा नाही मी नेर नाही करत. मी आता आठे व्यवहार चालू आहे थोडा.
ये इकडे उभे कर चारी वासरं असे.
आता असं गाडी.
फिर असं फिर.
इकडे वाट, इकडे वाट.
कितीला मागितले हो?
ते 80,000ला फायनल त्यांना 91 सांगून दिले.
80,000ला मागितले. हा,
सांगायला का 1,20,000 आहे.
1,20,000 सांगायला आहे.
हा, 91 आले तरच द्यायचे, नाही तर नाही द्यायचे मग.
द्यायचं नाही.
चारी आधा दे बरं का.
चारही आदत आहे.
चारी पण सांग.
त्यांची काय ऑफर आहे?
त्यांची बी 1,20,000 सांगू.
1,20,000.
सारखी चारीची किंमत सारखी.
1,20,000.
पुढं वाढ नाही त्याला मागायला. चाले का रे भाऊ, एक रे
पाहू शकता.
ले जाय मग.
वासरं किती आणले देऊ?
सगळे आहे ना 15-16 वासरे.
15-16 वासरं आहे. पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासरं आणलेले भाऊने.
दिलं पाहिजे मुंबईवाल्यांना. इकडे नाव सांगा तुमचं. उभं राहायचं. अरे राणा, उभं राहना जवळ या. तुम्ही पण या ना इकडे.
आपण घेतलं का?
हा.
नाव सांगा आपलं.
सनी कालोखे.
हा,
कालोखे, सनी कालोखे.
सनी कालोदे कालोखे.
कालोखे.
कुठले आपण?
कर्जत.
कर्जतचे आहे का? नाव आले देऊन टाकलं.
देऊन टाकलं, नावावर देऊन टाकलं.
किती कसं झाला व्यवहार?
वस्तू चांगली दिली त्यांना. 45,000ला.
45,000ला दिलंय. शर्तीसाठी घेतलं. चालेल, ठीक आहे.
वापस नाही, नाहीला औषध नाही. ते सांगायचे रेट आहे, आम्हाला कोणी देत नाही तेवढे. बोला बरं, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
सर्वांचं लक्ष लागलंय.
50 घ्यावा.
50ला द्या. पक्के 50 केलेले दादा त्यांनी. 50,000ला मागितले हे दोघं टोके वासर. पक्के 50 केले. आपण 80 सांगितले, 80चे 75,000.
50,000, 75,000.
75ला कस काय चालू वासरे, 6-7 चालू वासरे मिळणार आहे हो. हा बघा ना, वासरू बघा, झलक बघा, वासरू बघा, शिंगडी बघा, पगडी बघा. आणि गरीब चालायला त्याला. अरे बवणीच्या टायमाला गिरायकाला वापस नाही इथं. नमस्कार, कुठले आपण? अरे बाप, हा काय बैल घ्या ना का? असा ह्या का दे का ना मग एकच घ्या ना, छोटा का मोठा? आता त्यांचा सल्ला चालू आहे.
सल्ला चालू आहे.
हा, ते लांबून आलेले आहे. दादा कोणतं गाव तुमचं?
मेकर.
मेकर, बुलढाणा जिल्ह्याहून आलेले आहे. तुमचं नाव सांगा ना आप्पा.
अशोक
अशोक दशरथ दुतोंडे, म्हणजे आपल्या नावावर आलेले.
दुतोंडे. नाव आले.
50,000ला जोड मागितली. दादा आपल्याला काही राग नाही दादा, हा सोडून द्या तुम्ही. आणि आपण सांगितले 75,000, सांगायचे 75, मागायचे 50.
हा,
व्यवहार इकडे तिकडे होणार आहे, गिरायकाला वापस पाठवणार नाहीये.
होणार आहे. पाठवणार नाही, देणार म्हणजे देणार.
देणार म्हणजे देणार 100. एकच गोरा 36,000ला मागताय त्याच्यातला. मागू द्या, कितीही कमी मागू द्या, त्यांची अपेक्षा ते पण ठेप्यावर बरोबर मागणार आहे.
बरोबर.
या आप्पा पुढे या ना तुम्ही पण या. तुमचं काय म्हणणं आहे? या काय नाव तुमचं? मला वाटतं ते घेणारे 100%.
मागू द्या, मागू द्या. 100%.
आपण 80 सांगितलेले.
बरोबर.
बरं 75. बरं कितीला घेता? फायनलची अपेक्षा 45. म्हणजे त्यांनी पहिला गट पास केला आणि सेमीला एक पहिली गाडी खेळली.
45. बरोबर. बरोबर.
आता फायनलला पाहू आता काय होतं. तर फायनलला फायनल एकदम जवळ आलेली आहे.
जवळ आहे फायनल.
गट पास झालेला आहे. गट सेमीला गाडी उभी आहे.
उभे.
आता पाहू गाडी नंबराला लागलेली आहे.
झेंडा पंच झेंडा टाकल, गाडी सुटल. बरोबर.
कोण पुढे येतं कोण मागे येतं.
बरोबर.
टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
मिळत नाही.
थोडंफार बोललंच पाहिजे.
बोलत पाहिजे.
बोलल्याने व्यवहार आहे. नांदगाव वानगावून आलेले कवडे.
बोलल्याशिवाय व्यवहार.
आता पाहू त्यांचं म्हणणं काय दादा. फायनलचं 45,000 केलेले आणि आपण त्यांना फायनल सांगितलेले 70,000.
45. 70,000.
हा मावळी जोडीचे. बरं बोला बरं दादा. त्यांनी त्यांची अपेक्षा 50ची आहे. 50 केलेले. दादा अभिनंदन, काही हरकत नाही. व्यवहाराला इथं ब्रेक. मागितल्याबद्दल अभिनंदन. 50-51 हजारला मागितले, 65,000 सांगितले फायनल. या जोडीची किंमत फक्त फायनल 65,000.
बघा, 10 रुपये दलाली आहे का आमची?
दिखाओ नोट, दिखाओ नोट.
आमची का 10 रुपये दलाली आहे का?
23,000ला. बरं, 28. नाही, बस बस. 23,000ला देता.
त्यांच्या शब्दाला मान आहे का?
बस.
हा, द्या मग नोट द्या.
देवा, अभी 500 के हजार वास्ते काय को रोक रहे यार, तोड़ रहे.
हा मग मग
ए, इकडे देव, दिखाओ इधर नोट.
दाखव ना.
ए भाऊ, दाव इकडे.
म्हणलं तुला
हो ले रे भाई.
लय वरणे त्याचं वरणे.
व्यवहार में बैठने का आगे पीछे होना ही पड़ता है, व्यापार जब भी होता है.
काय नाही.
तुमचे 28 28 छोटे 24,000 रुपयाला द्यायचा वासरू ताप मारून द्यायचे. हा, द्या. दिखा नोट, द्या 24,000 को ले.
26,000ला ठेवता
अरे मान ठेवला माणसाने 24,000 रुपयाला काय पाहिजे तुम्हाला 24?
10 रुपये दलाली 26ला ठेवता का 26ला? हे आता शब्द आहे तो.
हे फक्त द्यायचा घ्यायचा फक्त व्यवहार आमचा, दुसरा व्यवहार वाढताना होणार रे.
आम्हाला ते द्यायचंय. घेता का 26ला?
हा, 1500 नाही घ्यायचे आम्ही तुमच्याकडून. ए, वळू नका वासरू इकडे.
25ला व्यवहार करा, 25ला.
व्यवहार फक्त करायचा आहे सर्व.
शेठ वस्तू एकच नंबर आहे,
या शे पुढे या. दा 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 दा. गरीब आहे ना.
एकदम गरीब आहे.
अहो गरीब आहे.
हा
पाच जात दाखवून घ्या.
दाताला कसं आहे?
आता जुगला साहेब, जुगला आता.
टांग्याचा आहे का?
दोघं कामं करतो, शेतीला बी आहे, ते बी आहे.
दोघं काम शेत. हा
चला बोला, आहे का बसतान? त्या नोट द्या, चला द्या नोट. हो दादा, गरीब भरला गरीब वस्तू बी आवाजाशी. जाय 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 जा नोट द्या आबा.
एवढं स्वस्त नाही आबा, मग वस्तू आहे ती. फक्त वस्तूची पारख करा, फक्त आबा वस्तूची पारख करा. एक साठले मग कुठले तुम्ही?
संपर्क.
मग ठीक आहे. आज मला फक्त 500 रुपये फक्त बेने द्यावा ना. उद्या परत दिवसभर आपली द्यावा ना, गाडी गाडी वकरले मग द्यावा ना पैसा. पुन्हा मारल्या भाषेने बोली रे.
अरे मन नंबर.
तुम्ही नंबर सांगा.
मी मराठी बोलतोय.
आमला औषध ठेवा नाही, आमले काय ठेवा नाही, औषध झाला का का तुम्ही बघ मग सांगा, मला पाहिजे मागा फक्त.
आम्हाला लपडा चाललं काय ते.
हा.
जोरानं बोला आम्हाला. मी तो माझं बाहेर मी मला कानमा मशीन लायले.
वर फरक असा.